टेस्ट करून घे.
टेस्ट कोणची टेस्ट?
बाळाची.
नाही ग, काय बोलती का तू?
जाय.
तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत असाल. तर माझा अवतार बघत असाल तुम्ही, मी गेलो आता कामाला, दिष्टी एअरटेलचं काम करतो. आणि आई मला एक सबस्क्रायबर पण भेटली होती, म्हणे दादा तुम्ही व्हिडिओ बनवता का?
हम्म.
म्हटलं हो. म्हणे मी आत्ताच बघितला.
बरेच भेटतात भैया ज्याला त्याला.
हा, तर मी म्हटलं मग आता ते काम करून हे काम करतो म्हटलं, आहे की नाही.
हम्म. हा.
आणि मागचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल, आपण रोहिणीला दवाखान्यात नेलतं. आता तिला विचारू आपण फरक पडला आहे का नाही, का कसं काय. ती म्हणते बाबा फरक पडला, पण तरी पण एक बार विचारू. आजी कुठे? मी आईसाठी डोसा आणला, डोसा दाखवू काय? बघा म्हटलं आई, आईला नाश्त्यासाठी.
या खायला सगळेजण. जेवण झालं परत खायली माझ्या बाळानं आणलेलं.
हा, बाकी आता मित्रांनो कालचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल, मी रिपीट शब्द बोलतोय. आता आजीला थोडं घेऊ आपण व्हिडिओमध्ये. आजी, ओ आजी इकडे या. या ना इकडे
मी आता जेवली बाबा.
व्हिडिओमध्ये या म्हटलं. जेवण नका करू, जेवण केलं असेल तुम्ही.
नाही केलं बाबा. बसावं बाई, आले हो मी.
इथं बस, इथं. तुम्ही काम कशाला करता?
काय काम केलं रे?
तिथं भांड्यापाशी आजी काय करती, तिथं जाती भांड्यापाशी भांडे घासती.
हां, करायला लागते भाऊ.
तुमचे वय का आजी काम करायचं? इथं बसा ना इथं.
झालं तरी, झालं तर करते बरं भाऊ.
तुम्हाला आम्ही इकडे कशाला बोलवलं?
बोललं सुखासाठी.
मग
सुखच आहे मला.
तुम्ही काम नाही करायचं आता, आहे की नाही?
बरं, जा म्हणा. हां, नाही करीत आता.
ते कोणी नसलं तर साहजिक गोष्ट आहे करायचं, पण कोणी नसलं ना.
हा ना, हा ना. हां, तेव्हा माझ्या नातीला सारा होते.
हा, पण तुमच्या नातीचं दुखत होतं ना, आता दवाखान्यात आता काल गोळ्या आणल्या आपण, आता विचारू तिला काय काय नाही, आहे की नाही?
हां. हो ना. मग हो ना,
म्हणजे फरक पडला का नाही काय.
हो, कसं आहे आता, लेकर वया नाती असल्यावर करावं लागते भाऊ. हा, मग.
तुम्ही केलं का जेवण गिवण केलं का?
हो, जेवण केलं.
कधी केलं जेवण?
माझ्या नातीने डोसा केला होता, ते खाल्ला.
तुमच्या लेकीचा फोन आलता का नाही?
आज नाही आला, काल आला.
नाही.
हां.
नमस्कार करा एक बार, तुम्ही नमस्कार केलाच नाही.
नमस्कार.
थोडं लेट केलं मित्रांनो, थोडं सांभाळून घ्या.
हां.
तू केला का ग नमस्कार?
नाही.
नाही.
मग इकडे जर
मी
हा
<laughs>
बस.
कर.
नमस्कार.
जेवण केलं का तुम्ही?
जेवण झालं, डोसा खाणं झालं, सगळं काम आवरलं. आम्हाला मार्केटमध्ये जायचं, थोडा भाजीपाला आणायचा.
कशाला जायचं मार्केटला?
टमाटे नाही, कोथिंबीर नाही.
आणि रक्षाबंधनला आई म्हणजे आई गेली ती राखी आणायला, ठीक आहे.
हम्म.
मनीष ताईने सांगितलं त्यांना, मी जाणार आहे मित्रांनो, आमचं झालं डिसाईड, मी जाणार आहे. जमलंच तर बघू आपण, रोहिणीला नेण्याचा प्रयत्न करू, आहे की नाही? मनीष ताईकडं नेण्याचा प्रयत्न करू.
रोहिणीचं अजून ठरलं नाही.
तर ते आता तिला विचारलं का तू कसं वाटायला काय
वाटायला विचारलं थोडं बरं वाटायला.
काय म्हणजे तिला घ्यायची थोडं व्हिडिओमध्ये.
घे ना.
हां चला मित्रांनो, थोडं रोहिणीला घेतो मी व्हिडिओमध्ये.
कायचंच हे.
तर नमस्कार रोहिणी, नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
काय तुझं आपण गोळ्या गिळ्या आणल्या, फरक पडला का नाही?
ताप राहिली.
हा
ताप राहिली.
ताप राहिली, पोट गीट राहिलं का नाही?
नाही दुखतो. 5 मिनिटाला, 10 मिनिटाला.
5-10 मिनिटं दुखतं. कसं करायचं काय मग आता? जायचं परत दवाखान्यात?
आता दवाखान्यात नाही जायचं भैया.
हां हां.
आता काय कर तू, टेस्ट करून घे.
टेस्ट कोणची टेस्ट?
बाळाची.
नाही ग, काय बोलती का तू?
जाय. ऐकता खरी, डॉक्टर लोक सांगत नसतात बाळा. आपली मनाची शंका काढून घे.
काय बोलती का
जाय, काय सांगता येत नाही,
तू? मला व्हिडिओमध्ये असायला नको लो आता, तू काही नको बोलत.
काही सांगता येत नाही. आपल्या मनाची शंका काढून टाकू आपण.
हो का?
हां, करून पाहतो ते विलाज. दवाखान्यानं राहून नाही राहिलं, ताप राहिली, थंडी राहिली, पोट दुखायलं. मग आता आपल्याला काय माहिती आता काय आणि काय
का दवाखान्यात माझ्या मनाने एक बार जाऊन यायचं?
म्हणजे दुसऱ्या जावं लागेल.
काल तर परवा दिवशीच जाऊन आलो आपण, काल का परवा दिवशी.
कालच रात्रच आडवी गेली.
हा हा.
मग आपला बी इलाज करून पहा ना, टेस्ट करून पहा एकदा, माझं म्हणणं आहे.
काय आहे तू?
काय म्हणजे बाईला कळते, माणसाला काय कळते?
बरं तू म्हणते म्हणून करू आपण टेस्ट बस.
करून पहा, मग आपण चांगल्या दवाखान्यात जाऊ.
हो का?
आपल्या घरी इलाज करून पहा आधी.
बाकी भुगीक लागते का? भुगीक लागते का? हा किती पोळी खाते तू?
एक
आणि याला भूक लागणं म्हणते का? हा
एक पोळीवर जात नाही ना.
एक खाली एक सकाळी खाते, एक संध्याकाळी खाते.
मला सांग बरं, हे असं राहतं का?
म्हणून तुला म्हणाली मी, ती जेवणच नाही चाललं तिला. ती अशी अशी करते, मान आलं ती आणि जेवायला बसली एकच पोळी खाते. लोणचं फार आवड.
पहिले दोन दोन पोळ्या खात होते आई ती.
आता एकच पोळी राहिली.
मग आता काय, लोणचं फार आवडते, गुचगुचीत खाते लोणचं आंबट, म्हणून मला शंका आली थोडी, म्हणलं करून पहा.
लोणचं काय म्हणली तू? हो का? हो आता मग तू म्हणते ते एक बार करून पाहत.
हो, ते मेडिकलला भेटते.
कुठे भेटतं ते? काय म्हणणं पडतं?
मला नाही माहीत बाप्पा,
किट म्हणणं पडतं कशात तरी?
काहीतरी म्हण.
प्रेग्नेन्सी किट का?
हां.
बर, जातो ना घेऊन ठीक आहे.
हम्म. हो,
बाकी बरं इकडं काय केलं तो दाखव बरं जेवायला.
मी काही नाही केलं हो, आज भाजीला काही नव्हतं,
लाईट गिट लावाय बघा,
पिठलं केलं होतं आणि पोळ्या केल्या होत्या.
हे बघा
बघा आमचं किचन किती स्वच्छ आहे आज.
बघा आहे तिच्यात काय.
हे डस आणला होता माझ्या पिल्ल्यानं.
हो का? जा म्हणून मग बघा तुम्ही म्हणता ना मित्रांनो पसारा पसारा बघा आहे का काही? तुझं भाऊ यायला का परत मग रक्षाबंधनला?
नाही नाही, राखी दिली
मग बांधली नाही का?
मै बहीण बांधन ना.
अरे हा होय, तिथं बहीण आहे का तुझी? दिली का?
मावशी
आणि मग ते ववाळणी घेवाळणी
तिलाच टाक म्हणलं.
गरीब यार मावशी इथं पाहिजे होती.
हा.
ठीक आहे. आलती वाटतं मावशी इथं आपल्या इथं.
हो, लई दिवस होती, 1-1.5 वर्ष होती.
हो का? का मनीष ताईला एक बार फोन लावून विचारू?
काय विचारून विचार
राय राय घ्यायला काय अडचण आहे की ना आजी?
हा, चांगली गोष्ट आहे बाबा.
आहे ना?
हो, रोहिणीला आणून खाणू.
नाही ते टेस्ट करायची म्हणते आई, ती प्रेग्नेन्सी किट असते ना ते चेक करायचं.
हो ना, हो ना, हो ना, हो ना.
ते मला नाही वाटत तसं काही आहे म्हणून.
मला नाही वाटत.
काय
बयाल का तुम्हाला काय समजते रे?
काय
माणसाला काय समजते?
हो का?
मग मग करून एकदा करून पाय, प्रयत्न केलं करायला काय वेळ लागते?
तुला समजतं का? बर बघू, आई म्हणते ना, प्रयत्न करू आपण.
हा हं.
रोहिणीसाठी का?
खरं खोटं काय करून करूच आज मग जाऊ दे.
हो,
उगं दवाखान्यात भरण्यात अर्थ नाही ना.
मग दवाखान्यात फरक पडा ना,
हा,
म्हणून म्हणलं एकदा चेक करा.
आणि तिचं असं बी नाही की 8 दिवसापासून दुखायला, 15 दिवस आता दुखायला तिचं.
सुरतला गेले तेपासून.
हा
मग नेमकंच काय दुखायला?
बघा प्रयत्न करून.
तिचं आजी तिची का तू काय करायला तिकडे ये ना इकडं ये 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 बघा आजी गेली का आजी?
मी येते ना, येते ना, यायले यायले बस ना.
आजी तिला काय व्हायला माहिती का?
चपाती का?
तू कधी जेवण केलं? तू गोळ्या कधी घेतल्या? काय असं
एकच घेतली.
कधी? रात्री घेतल्या होत्या ना पूर्ण?
हा.
हा
तीन थोडी गोळी एकच असते ते सकाळ संध्याकाळ.
रात्री घेतल्या होत्या ना?
रात्री घेतली होती.
रात्री थांबलं होतं पोट,
हो, परत दुखलं.
परत दुखायला.
हो.
मित्रांनो, आम्ही करू आता थोड्या वेळाने टेस्ट. काय नाही काय नाही, तुम्हाला दाखवतो काय असेल ते तर, ऐका नाही.
हम्म.
कशामुळे दुखायला रोहिणीचं पोट बघूनच घेऊ आता आपण,
हो.
ऐका नाही. बाकी आता ती जाणार आहे, तिला तुला जायचं की इकडे बोलून घेत त्या भावाला.
कुठं?
तुझी तब्येत बरी असेल तर जाय, नाही तर जाऊन जा इथंच. त्या भावाला बोलून घे इथं रक्षाबंधन.
बघतो ना.
कालेला आमचं नाही येतो माय इथलं जे. आणि तुला जायचं आहे ना तर बरं वाटल्यावर जाय, डबल परत तुझी आई बोलेल काय म्हणे नाही.
हो. दुखलं म्हणून पाहुण्यानं आणून सोडलं.
हा
हे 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 बिमारी आपल्यालाच सॉल्व करणे.
हा,
दुखण्यावाल्या माणसाला मी पाठवत नाही.
आमचं पहिल्यापासून रीत येते.
हम्म. चांगलं लागल्यावर जाय बाई, राय 2 दिवस ये.
हा, 2 दिवस नाही 8 दिवस राय, आमचं काही म्हणणं नाही, ऐक नाही.
हम्म. हा. आम्ही नाही कोमलला नाही का पहिल्यांदा लग्न झाल्यावर जायचं होतं, परीचा 4 दिवस दुखला, तिची मम्मी आलेली वापस गेली. नंतर म्हणे आता नंतर ये म्हणे, नंतर म्हणल्यावर लग्न झालं, बाईला नागिन झाली. आम्ही आता हशा खुशीनं पाठवलं, आता काही हे नाही, प्रॉब्लेम नाही. नाही करू राम.
आणि ते 8व्या महिन्यात पाठवत नसते का काय?
मग नाही, मग 7व्याच महिन्यात पाठवलं ना.
हो का, मी ऐकलं असं बरं, म्हणून विचारलं मी तुला.
हम्म. 8व्या महिन्यात पाठवत नसते, यायला काही हरकत नाही, पण सासरी येऊन 8व्या महिन्यात जाऊ नये.
मग आता हे 7वं चालू का वहिनीला?
8वा.
8वं चालू का? मग 8वं तू तर म्हणे जाऊ नये,
10 तारखेपासून लागला ना. मग आम्ही तिला 7-8लाच पाठवलं ना.
मग आता कधी येईन?
8 तारखेला, आता 19 तारखेला येईन.
मी रोहिणीसाठी कधी येईन नाही विचारायला, एक विचारायला लागलो बरं असंच. आता परत कमेंट ना करू मित्रांनो.
ए आता रक्षाबंधन झाली का लाखी गिकी बांधून दुपारून निघेन.
हो का, भाऊ जाणार आहे का?
दुपारून नाही, तिच्या बहिणीसोबत आणून जाणार.
हो का, बघा तिचा चेहरा किती उदास झालेला आहे आणि नुसतंच रडा लागली ती.
बरं
त्या आईला बोलून घेऊ का?
नसल्यावर मग या रडच येते.
तिच्या आईला बोलून घेतो ना. हा
नाही ना,
नाही का,
आपल्या घरात काय दुःख आहे रे रामा?
काय माहित बाबा.
ते काय मी सगळं काम करून घेते, मग तिची माय आल्यावर पाहुणीसारखीच राहील ना.
हो पण माय माय असते ना काय,
मग तिच्या घरी जाईन ना, मग तिला बरं वाटल्या,
ते बोलायला मी, बाकी काही नाही.
बरं वाटल्यावर जाईन ना.
फरक पडत असतो का नाही पण माय असल्यावर?
10-15 मिनिटं थांबन, तिची माय चालली जाईन.
मनीष ते आल्यावर मनीष ते किती खुश होती, ते बोलायला मी, बाकी काय नाही.
हा.
शेवटी ती बी ना कोणाच तरी पोरगी आहे की नाही,
हम्म. हा.
त्याच्यामुळं बघू आता काय होतं काय नाही. बाकी व्हिडिओ कसा वाटला सांगा मित्रांनो कमेंटमध्ये. तो भेटतो तुम्हाला अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
जय हिंद, जय महाराष्ट्र.
आई आज असली नाही, काऊन नाही असली तुम्हाला कारण समजलंच असेल, आहे का नाही.
हम्म.
चला भेटतो नवीन व्हिडिओमध्ये.